मध्य प्रदेश हे देशातील सर्वाधिक गिधाडे असलेले राज्य ठरले. त्यानंतर 17 ऑगस्ट हा दिवस शिवचातुर्य दिन म्हणून साजरा करण्यात येणार आहे. तर याच दिवशी छत्रपती शिवाजी महाराज हे तब्बल 2,60,000 मुघल सैनिकाच्या ताब्यातून त्यांनी सुटका करून घेतली, अजगर विळख्यातून त्यांनी सुटका करून घेतली आणि त्यांच्यासोबत छत्रपती संभाजीराजे हे केवळ 9 वर्षाचे बाळ होते. तर हाच दिवस की 17 ऑगस्ट हा शिवचातुर्य दिन म्हणून साजरा करण्यात येणार आहे. त्यानंतर याच दिवशी 17 ऑगस्टला मदनलाल धिंगरा यांना फासावर देण्यात आले होते. त्यांनी हसत हसत हातामध्ये गीता घेऊन ते फासावर गेले होते. आशिष सूद यांची नवी दिल्लीच्या गृहमंत्रीपदी नियुक्ती करण्यात आली. त्यानंतर टाइम मासिकने वुमन ऑफ the year 2025 म्हणून पूर्णिमादेवी बर्मन यांची निवड केली. तर थोडक्यात पाहू आपण पूर्णिमादेवी बर्मन कोण होत्या, तर त्या आसामच्या रहिवासी होत्या. त्यानंतर त्यांनी एक हरगिला आर्मी नावाची 10,000 महिलांचा गट स्थापन केला होता की तो सारसाच्या प्रजनन स्थळाचे संरक्षण करण्यात महत्त्वाची भूमिका बजावतो. तर त्यांना मिळालेले आतापर्यंतचे काही पुरस्कार आहेत की नारी शक्ती पुरस्कार 2017 हा भारतातील पुरस्कार त्यांना मिळाला. त्यानंतर चॅम्पियन ऑफ the earth 2022 संयुक्त राष्ट्राचा सर्वोच्च पर्यावरण सन्मान पुरस्कार त्यांना मिळाला. त्यानंतर व्हिटली गोल्ड पुरस्कार 2024 जैवविविधता संवर्धनावरील तिच्या प्रभावाची दखल घेऊन ग्रीन ऑस्कर म्हणून ओळखला जातो हा पुरस्कार त्यांना मिळाला. हा थोडक्यात पूर्णिमा देवी आहेत की त्यांनी भारतीय वन्य जीवशास्त्रज्ञ ह्या महत्त्वाची भूमिका मिळवली. त्यांनी पूर्णिमा देवी बर्मन 2024चा ग्रीन ऑस्कर व्हिटली गोल्ड पुरस्कार मिळवला होता. सावरकरांच्या गीताला छत्रपती संभाजी महाराज राज्य प्रेरणागीत पुरस्कार मिळाला. अनादि मी अनंत मी अवध्य मी भला, मारिला रिपू जगती असा कोण जन्मला, या गीताला महाराष्ट्र राज्य प्रेरणागीत पुरस्कार मिळाला. तर मनोधैर्य धैर्य वाढण्यासाठी सावरकरांनी हे गीत गायले होते आणि या गीतास 2 लाख रुपये रोख व मानचिन्ह असे हे पुरस्काराचे स्वरूप आहे. उत्तराखंड येथे झालेल्या 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये महाराष्ट्राने एकूण 201 पदक जिंकली. तर यात 54 सुवर्ण पदक होती आणि ही 38वी राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा ही उत्तराखंड येथे झाली. तर प्रथम क्रमांकावर गोवा हे राज्य होते. त्यानंतर महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार हा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मिळाला. महाराष्ट्र राज्याचे पहिले योग व निसर्ग उपचार केंद्र लोणार, बुलढाणा जिल्ह्यातील लोणार येथे स्थापन होणार आहे.
उत्तराखंड राज्यबाहेरील नागरिकांना जमीन खरेदी करण्यास बंदी घालण्यात आली. तर असे विधेयक उत्तराखंड मंत्रिमंडळाने बुधवारी 20 फेब्रुवारी 2025 रोजी जमीन कायदा सुधारणा विधेयक मंजूर केले. तर यापूर्वी बाहेरील नागरिकांना 12.5 एकर जमीन खरेदी करता येत होती, परंतु आता ही बंदी घालण्यात आली, कारण निसर्गाचा होणारा ऱ्हास, पर्यावरण ऱ्हास आणि स्थानिक लोकांची मागणी यामुळे ही बंदी घालण्यात आली. तर उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी यांनी असे ट्विट केले की, प्रदेश की जनता की लंबी समय से उठ रही मांग और उनकी भावनाओं का पूरी तरह सम्मान करते हुए आज कैबिनेट ने सख्त भू कानून को मंजूरी दे दी है. यह ऐतिहासिक कदम राज्य के संसाधनों, सांस्कृतिक धरोहर और नागरिकों के अधिकार की रक्षा में लिया गया है. तर उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी हे आहेत आणि उत्तराखंड ही 71 सदस्याची विधानसभा आहे. मॉरिशसने त्याच्या राष्ट्रीय स्थापना दिनानिमित्त प्रमुख पाहुणे म्हणून नरेंद्र मोदी यांना आमंत्रित केले. जसप्रीत बुमराह ICC तर्फे 2024 वर्षातील सर्वोत्तम पुरुष क्रिकेटपटू आणि सर्वोत्तम कसोटी क्रिकेटपटू पुरस्कार मिळवला जसप्रीत बुमराह यांनी. तर आंतरराष्ट्रीय कला महोत्सव 2025 हैदराबाद येथे आणि विराट कोहली यांनी 51 आपले 51 51वे शतक पाकिस्तान विरुद्ध सामन्यामध्ये आत्ताच झळकावले.